आमच्यासोबत आहे बिंदास बोल. आप लोकशाही आहे, लोकशाही पद्धतीने प्रत्येकाला अधिकार आहे आपलं मत मांडायचं. तर पानसरे सर आहे आमच्यासोबत. तर पानसरे सर, आपलं काय मत आहे निवडणुकीच्या संदर्भात?
आता सांगायचं तात्पर्य, निवडणुकीच्या संदर्भात आम्ही काय म्हणणार आहे की निवडणुकीने हाच निकाल दिलेला आहे की ज्यावेळेला आम्ही पेपर वाचला तर बावन्न टक्के इलेक्शन झालेले आहे. बावन्न टक्के मतदान झाल्यामुळे राहिलेले अठ्ठेचाळीस टक्के लोक नाराज झाले आहे का काय? म्हणजेच हे निश्चित होतं की जनतेला निवडणूक मान्य आहे का नाही. काही ठिकाणी सत्तर टक्के, अठ्ठावन्न टक्के किंवा ऐंशी टक्के असे काहीतरी झाले असेल तर त्या ठिकाणी निवडणूक मान्यता आहे. पण पुणे हे सुशिक्षित आहे, विद्येचं माहेरघर आहे आणि या ठिकाणी निवडणुकीचा निकाल बावन्न टक्के लागलेला आहे. तर हे योग्य आहे का अयोग्य आहे, हे स या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडेच आलेलं आहे. म्हणजेच काय, जनता नाराज झालेली आहे का खुश आहे? नाराज झालेली आहे. बरं, या निवडणुकीमध्ये काय चालले? हां, या निवडणुकीमध्ये कमर्शियल बेस चाललेला आहे. हा निवडून येणार का तो निवडून येणार? अहो, नेमकं निवडून येणारा कोण आहे? पूर्वी इलेक्शन व्हायची, निवडून लोक यायचे तर त्यांचे कष्ट, त्यांचे कार्यक्रम, त्यांचं खूप इमानदारीने मतदार काम करायचा, कार्यकर्ते लोक काम करायचे, उपाशी तापाशी राहून काम करायचे आणि निरपेक्ष रीतीने काम करायचे. आज निवडणुकीचं रूपांतर इतकं झाले की आपण जसं प्रत्येक क्षेत्रामध्ये कमर्शियल बेस म्हणतो तसं हा कमर्शियल बेस झालेला आहे. हा कमर्शियल बेसचा जोड हा निवडणुकीला नसावा. निवडणूक ही स्वयंभू अशी असावी की मतदार आणि उमेदवार याच्यामधलं सौख्य, प्रेम हे अशा रीतीने असावं की त्याचं त्याला मत मिळावं म्हणून. मत फोडणे, मत जोडणे, मत मला एवढे मिळतील, मला शाश्वती आहे, अरे ते झालं, पण तुमचं काम कुठं आहे कुठं नाही, किती कामं तुम्ही केलेली आहेत का? नुसतं लोकशाही आहे म्हणून फॉर्म भरायचा हे चुकीचं आहे. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो की जी माणसं कामं करणारी आहेत, ज्यांनी आयुष्य वाहून घे घेतलेलं आहे कुणासाठी, जनतेसाठी, ती माणसं निवडून आली पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आणि अशी माणसं जी निवडून आली तर ते देशाचा आधारस्तंभ असतात.
सध्या काय झालेलं आहे, निवडणूक म्हणलं की गुंड लोकांना किंवा फालतू लोकांना की मला कुठं काय दारू प्यायला भेटेल, कुठं मटण खायला भेटेल, कुठं मला पैसा भेटेल, माझे दोन महिने कसे जातील, आणि हा प्रकार होऊन बसलेला आहे. त्यामुळं निवडणूक आणि मतदार याच्यामध्ये जे ताळमेळ आहे तो राहिलेला नाही. त्याच्यामुळं सध्याची जी निवडणूक पद्धत आहे ती शक्यतो पब्लिकच्या दृष्टीने नाराजी वृत्तीचीच आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. कारण मला बोलण्याचा असा अधिकार नाही आहे, पण लोकशाही या पद्धतीने असं बोलू शकतो की बाबा हे जनतेने कौल कोणत्या बाजूने दिलेलं आहे. आता E V M, electronical vote machine हा जो प्रकार आहे, हां, कोणी म्हणतं काही ठिकाणी चुकीचे निर्णय लागले, काही ठिकाणी मशीनी बंद पडल्या, काही ठिकाणी डबल वोटिंग झालं, काही ठिकाणी ट्रिपल वोटिंग झालं. आम्ही ते काय त्या ठिकाणी बघायला गेलेलो नाही, पण ज्यावेळेला ऐकण्यामध्ये आलं तर खरं सांगा, हे आचारसंहितेच्या प्रकारे चाललेलं आहे का? नाही. मशीन बंद होणे ही मोठी चूक आहे. किंवा दोन दोन तास काय काय ठिकाणी मतदान झालेलं नाही आहे. म्हणजेच काय झालेलं आहे, मतदान पूर्वी मतदानाच्या पेट्या पळवल्या काय, हे केलं काय, ते केलं, मग आता पळवलेलं नसतं पण ॲटोमॅटिक बंद कसं काय आहे? इलेक्ट्रॉनिकल वोट मशीन ही बंद कशी काय झाली? ही बंद होता कामा नये. त्याच्यावर जे बंधन आहे ते निर्माण केलं पाहिजे. आणि मशीन ही सकाळी सात वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंत कंटिन्यू चालू होणं आवश्यक आहे. परंतु आता त्या मशिनी बंद पडल्यामुळे कुणाचं मत कुणाला गेलेलं आहे किंवा कुणाचं मत कुणाला द्यायचं आहे, मग त्याच्यामुळं मग व्यत्यय येत राहतो, पब्लिकमध्ये नाराजी निर्माण होती. अरे हे काय निवडणूक चालली, अरे हे, आणि मग त्याच्यानंतर निकाल लागतो आणि मग ज्यांनी मतदान केलेलं ते म्हणते आमचं वोटिंग झालंच नाही, दोन तास मशीन बंद होती, आमचं हे झालंच नाही. अरे मग हा सगळा सावळा गोंधळ आहे. या गोंधळाला कुठेतरी आपल्याला एकत्र आणलं पाहिजे, या गोंधळाला निवारण केलं पाहिजे एका गो तत्वनिष्ठ पद्धतीने. हां, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास होणं आवश्यक आहे. आणि खुशाल पेपरलाही छापून येतं, हे बंद, ते बंद, ते बंद, हे असं नसावं अशी आमची इच्छा आहे. संपूर्ण इलेक्शन निवडणूक परिपूर्ण रीतीने होणं आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये जनता खुश व्हायला पाहिजे आणि योग्य उमेदवार निवडून यायला पाहिजे, तर जनता खुश होईल आणि जनतेची कामं वगैरे होतील. परंतु आता कमर्शियल बेस आलेला आहे, तर काय आहे, एका मताला एवढे, एका मताला तेवढे पैसे देणे, तर what is the meaning of that things? It's not good for India.
हां, we are giving to challenge about that thing, so why you asking about the money? हां, आज लोकांकडे पैसा नाही आहे, काय नाही, आणि एका वोटिंगचा भाव हा चालला आहे, त्या वोटिंगचा भाव चालला आहे, हा कशाला पाहिजे बाबा? हां, अरे आम्ही कार्यकर्ते होतो, पण आम्ही कधीच एक रुपयाबद्दल कुठं अक्षरशः उपाशी राहून राहून कामं केलेली आहेत. आज आमच्या शक्तीने आमदार घडवलेत. आज आमच्या मा मी आमदार घडवण्यामध्ये माझा हिस्सा आहे, माझा महापौर घडवण्यामध्ये हिस्सा आहे. पुणे शहराशी माझा संबंध आहे. मग मी पुण्यामध्ये शिक्षण झालो आणि वय माझं सत्तर आहे आणि हे काय चाललेलं आहे हा खूप मोठा मला प्रश्न पडलेला असतो. बाकी काय मी बोलणार, जास्त बोलणार नाही आहे. एवढं बोलून मी माझं थोडक्यात एक लोकशाही पद्धतीचा अधिकार यांनी मला दिलेला आहे म्हणून ह्या बोलत आहे. काय बोललो असेल, चुकी असेल तर माफ करण्यात यावी. धन्यवाद.